kingaon बुद्रुक या गावात माजी आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या ठिकाणी भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिमा पूजन व पुतळा अनावरण हा कार्यक्रम पार पडल्यानंतर येथे भाविक भक्तांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम शनिवार दिनांक एकोणतीस november रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. किनगाव बुद्रुक या गावात मुख्य चौकाच्या अलीकडे श्रीराम मंदिराच्या जवळ लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण झाले. या निमित्ताने या ठिकाणी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात माजी आमदार रमेशदादा चौधरीसह समाजातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या ठिकाणी पुतळा अनावरण पार पडले व विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. त्यानंतर उपस्थितांना प्रसादाचे वितरण करण्यात आले.
शांती वनस्पतयः शांति देवाः शांति ब्रह्म शांति सर्व शांतिरेव शांति सामा शांति धीजतो यदा शमी असे तदनो भयंकरो शन्नः कुर्वजाभ्यो सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट सुशांतिर्भवतु. बस, आता त्या प्रतिमेला हातात घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि दुसऱ्या पानावर ठेवायचं, विड्याच्या पानावर ठेवून द्यायचं. तुम्ही त्या रुपयाला लावा गंध अक्षत फुलं वा. श्रीखंडं चंद्रं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सृष्ट चंदनं प्रतिगृह्यताम् अक्षता सुरेष्ठा कुङ्कुमाक्ता सुशोभिता मया नीता भक्ताः गृहाण परमेश्वर लोहपुरुषदेवताभ्यो नमो नमः. गंध अक्षतपुष्पैः संपूज्य.
हो.
नाही, मी काय म्हणतो, छोटा होता इकडे इकडे घ्या ना. हा, आता तसं घ्या ना. हा, इ- इथे घ्या, एक एक घ्या. बरोबर.
पहिला उकाला.
बर.
हा.
थोडंसं नाही, एक एक बाजूला बांधी घेऊ द्या पहिले. वजन आहे ना. हा, इक इकडे ताणायला नाही तो. इकडे ताणायला हो ना, ताणायला नाही इकडे. थोडंसं तंग घ्या तुम्ही इकडे. हा, बरोबर आलं. बस.
बरोबर आला का?
तिकडनं उभे राहायचं, फोटो काढायचे.
हा.
नाही, तुळशीचे पानं.
नको नको टाकू डायरेक्ट.
यूट्यूब
युट्यूबवर चालू आहे.
यूट्यूब चालू आहे.
व्यवस्थित
घ्या आरामात. हळू.
टाक पायाजवळ टाक, तिचा फोटो घे. पायाजवळ टाक ना तू.
सगळे स्त्रियांनी हळदी कुंकू तिथे तदेव ऐरेव भोगैः प्रजनिबाहुञ्जायाः तुम्ही हळदी कुंकू ऐरेव भोगैः प्रजनिबाहुञ्जाया इति परिपादमान असुगं तं परिशिवाः सकलसौभाग्यवान् तुभ्यं
महाराष्ट्रात इथं पूर्ण patel साहेब पूर्ण येत नाही ना.
काय रे, काय म्हणता हा?
समर्पयामि.
त्यामुळे patel साहेब पूर्ण येत नाही तो फोटो.
पोरं हुशार आहे आमचे.
नमस्कार करा. प्रार्थना नमस्करोमि.
हुशारच झाले की झालं असतं का? अरे
पेढे वगैरे प्रसादाला काही द्यायला.
बरोबर नाही तुमची सेवा.
अरे अजून एक दे ना मग, एक दे ना तिला. पिंटू भाऊ, पिंटू एक केळं दे अजून.
हा.
आरती उदबत्ती लावा. आरती लावा, उदबत्ती लावा.
सोनू.
हा भाऊ, हा बोल. नाही, मी ना ते शूटिंग करला आणि बंद करीत धरला आता.
काय झालं?
काय ना बेटा, हे शूटिंग करत होता ना, आता बंद करीत धरेल.
मी द्या ना चांगलं नंतर आता होई आता नंतर.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हा, लावत लावत.
हम्म?
हा बोल. हा चालेल बेटा, टाकले पेट्रोल. हा बोल. हा, टाकी देईन बेटा पैसे.
तू फिरव का?
फिरो डॉक्टरचे फोन येत आहे म्हणून तुमचं सांगा बेटा पैसे.
मग नंबर असेल तर बोल, घे ना नंबर घे कोणाला कोणाला मी घे नंबर बोल, वाटलंस मी लावतो, फिरवतो ना.
यापासून जाऊ दे.
पैसा काम आहे हे दे बैल आपले.